त्याला खास कराडातनं आलेलो आहे आणि एक मामाचं माझं रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त नातं जवळच आहे त्यामुळं बैलांच्यावर बकासूरवर जेवढं प्रेम करतो तेवढं मामांच्यावरही करतो म्हणजे माझा बारका भाऊ असतो ना आपण त्या पद्धतीने मी मामांच्यावर प्रेम करतो.
बर हं. बरं हं. हं. महाराष्ट्र एक महाराष्ट्राने एक मुलाखत पाहिली होती तुमची त्यावेळेस सगळा महाराष्ट्र भाऊक झाला होता त्यानंतर काय घडलं होतं
हो हो त्यावेळी अं, असे दोन हजार फोन आले असतील मला.
हं.
मग पहिल्या स्टार्टला मला मामांचा फोन आलेला आणि त्याला लय वेळ झाला म्हणजे असं संध्याकाळचं असं आलेला फोन म्हणजे मी मामा बोलतो बकासूरचे मालक तर तुम्हाला कुठल्या मैदानात बैल पाहिजे तर मामा म्हणले एक बावीसला मैदान एक आहे आणि तीन तारखेला एक तर बावीस तारखेला ओपन मैदान होतं ते कॅन्सल झालं आणि ती कॅन्सल झालेलं ते आजच होतं मग ते कॅन्सल दिलं मग मामा म्हणजे तीन तारखेला करा मग तीन तारखेला मामाने बैल दिला गाडी पण आमची चांगली पळाली
हं. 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 बर व्हिडिओ सारखं बरं बरं आज खास कार्यक्रम पाहायला आलाय तुम्ही आज
खास अं, आपण खरं जे बैलांच्यावर प्रेम करतो ना त्यासाठी बकासूरवर प्रेम करतो म्हणून मी आलो करायला
हं. चाचा पण आलेत का हो चाचा चाचा परत जरा लांब आलाय तब्येत कशी आहे ना व्यवस्थित आहे आज थोड्याच वेळात मिरवणूक सुरू होईल मित्रांनो इथला कार्यक्रम अटेंड करून आपल्याला वडकीला पण जायचं वडकीचा कार्यक्रम अटेंड करायचा आहे.
हा आता आहे.
अं, तात्या काय सांगाल त्याच्या सजावटीच्या विषयी सजावट कशी झाली?
अशी सजावट मी अं, बघितली नाही आणि त्या कलाकाराला ते अशी अं, बनवले की नाही ते खास मस्त बनवलं
हं. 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 मस्त केलं महाराष्ट्राचा लाडका बकाड आणलेला आहे त्याच्यावर
हा असं काय नाही तो सगळ्यांचाच आहे हो.
सगळ्यांचाच लाडका आहे
अं, महाराष्ट्राचं काय भारताचा लाडका आहे तो बकासूर हो.
लाडका आहे बरोबर आणि पलीकडच्या बाजूला आपण पाहू शकता महादेवाचं नंदी पण काढण्यात आलं
हो मी काय ते अं, काढलेलं बघितलं नव्हतं
बर बर
महादेवाचं आहे ना मी काढलेलं बघितलं नव्हतं पण मी तुम्हाला काय पहिल्यांदा आलेलं म्हणतो बैल नाही हा आमचा नंदी आहे.
हां हां हं. नंदी
नंदी म्हणजे महादेव आले तर तिथं आमचं महादेव समोरच
महादेव दिसले
हे झालं भेटच झाली ना
भेटत जाईल हो आता आगामी आपली काय नियोजन आहेत आपल्या बैलांची
काय कसं होईल तसं बघूया की आता काय हा काय होईल तसं करायचं
तसं पहिलं होतं घरचा साज बसल्यानंतर फायनलला बसला होता खानापूरच्या मैदानात वेगळाच आनंद होता का हो?
हो अंगापुरात राहिली ती फायनल घरची राहिली खानापूरमध्ये पण राहिली फायनल हम्म
हा राहील आज बऱ्याच लांब आला किती किलोमीटर आहे
तिथं आता एकशे ऐंशी किलोमीटर आहे कराडात हो
एकशे ऐंशी दुपारी निघाला होता.
हो
बरं वाटतंय बकासूरच्या बैलपळ
अहो तो आजपर्यंत अं, एवढे आमचे बैल झाले की नाही महाराष्ट्रात तर मी पहिल्यांदाच असं बघायला आलोय आणि असा बैलपोळा आमच्याकडं आमच्या सातारा सांगली जिल्ह्यात बैलपोळा म्हणजे बैलपोळा इकडं असतो पुण्या भागात आपलं एक महाराष्ट्रीयन बेंदूर असतो मग त्या त्यातलाच प्रकार आपला महाराष्ट्रातला बैलपोळा मग बैलपोळा काय असो किंवा बेंदूर काय असो एकच आलं ना आपला सण सगळ्यांचाच आला पण बैलांचं आज लोक आहेत की नाही एका वेळी दहा दहा मिनिटाला शंभर शंभर फोटो काढते बैलांचे मग आता ते अमिताभ बच्चन सलमान खानला पण एवढी गर्दी होत नाही किंवा सचिन तेंडुलकर धोनीला पण एवढी गर्दी होत नाही तेवढी बकासूरला होती त्याच्यापेक्षा आणि काय
हां. हं. हा पुणे बेंदूर असतो बरोबर हं, हं. हं. हा हा हं. बरोबर बरोबर हं. बरोबर कसं वाटलं बघून सगळं
खूप छान केले आणि अशी सजावट करणारेच पण अं, म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे.
चालतंय तात्या धन्यवाद केसरी ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे ते बबलू चाचा आहेत पहिल्यांदा बबलू चाचा सांगा तब्येत कशी आहे तुमची बरं आणि काय सांगाल आता किती वाजता निघाला होता
चांगल्या तब्येत आता. आम्ही आक एक बारा वाजता निघालो होतो. बारा साडेबारा वाजता निघालो.
बरं बरं भेटला का बकासूरला कसं वाटतंय हं?
भेटलो की आता काय. चांगलं वाटतंय आता.
चांगलं वाटतंय बरं, आता काय नियोजन किती वेळ थांबणार काय
काय नाही अर्धा तास आहे.
हा
परत आणखी भाऊकडे वडकीला जाणार आहे हो.
वडकीला बरं वडकीला पण कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम आहे. चला मित्रांनो डीजे पण सुरू झालाय बबलू चाचा पण आले होते आपण एक छोटीशी मुलाखत घेतली बबलू चाचा धन्यवाद काळजी घ्या.